सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे अक्षय तृतीया आणि आजच्या दिवशी खूप जणांच्या घरी अशी अलग अलग पद्धतीमध्ये पूजा केली जाते. कोणाकडे कशी तर कोणाकडे कशी. तर अक्षय तृतीयाची मेन म्हणजे पूजा असते. जे पितर लोकं असतात त्यांना आपण नाना रंगाचे पदार्थ करून स्वयंपाक करतो आणि त्यांना जेवण्यासाठी म्हणून बोलावतो. तर एक मेन म्हणजे महत्त्व हे असतं आणि खूप काही आजच्या दिवशी खूप काही असे महत्त्व आहे. तर आजच्या दिवशी दानधर्म केला जाते. आजच्या दिवशी हवन म्हणजे अक्षय तृतीया, अक्षय म्हणजे याच नावामध्ये त्याचा अर्थ आहे की कधी न संपणारा. आजच्या दिवशी कोणतंही आपण हवन पूजा कोणती काही केलं ना तर आजच्या दिवशी आपण एक जरी दान केलं ना तर त्याचा आपण 10 पटीने आपल्याला पुण्य मिळते. तर आजचा दिवस खूप छान आहे आणि 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त अक्षय तृतीयाचा आहे. तर आजचा एवढा शुभ दिवस आहे. आजच्या दिवशी कोणतंहीच काम जर आपण केलं तर त्याला काही मुहूर्त काढावं लागत नाही. तर चला करूया आज आपण नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
तर इथे आता माझी पूजा झालेली आहे आणि इकडे मी ही मूर्त आहे, अन्नपूर्णा मातेची मूर्त आहे. तर ही मूर्त मी इकडे धान्यामध्ये ठेवून पूजा करून घेतली. आजच्या दिवशी अन्नपूर्णा मातेचं खूप महत्त्व आहे.
आता वाजले 3 आणि आता मी घरी आली आणि आता भाजीपाला आणलेला आहे थोडा बहुत आणि आंबे आणायचेच होते आणि थोडं बहुत मला भाजीपाला पण नव्हता म्हणून मी टमाटर जे काय आपलं एक दोन भाजीचं आहे ते पण घेऊन आली. आधी मी हातपाय धुवून घेते, थोडं तोंडावर पाणी घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते.
हे आणली आहे काकडी.
कोणाला आवडते काकडी?
मला नोवीला. आणि हे टमाटर,
चला आता आंब्याचा आता ढेमसाची भाजी करू आपण.
हे ढेमूस, आंब्याचा रस, अजून
अजून शेवळ्या, सांबार येतो. बरोबर ठेव, बरोबर ठेव.
सांबार, ते याच्या.
हां, आज करणार आहे आपण आपल्या गॅसची पूजा. म्हणजे अन्नपूर्णा माता हे सगळ्यात पहिले आपल्या किचनमध्येच आपण तिची स्थापना करतो आणि किचनमध्येच तिची सुरुवात होते. तर स्वयंपाक करणं, अन्नग्रहण करणं हेच एक अन्नपूर्णा मातेचं एक महत्त्व असते. तर तिचं महत्त्व म्हणजे सगळ्यात जास्त किचनमध्ये आहे आणि किचनमध्ये मी इकडे क्लीन करून घेतले आणि इकडे आता मी काढलेलं आहे ते पूजेचं. पूजेचं म्हणजे एक दिवा घेतलेला आहे नैवेद्यासाठी म्हणून साखर तुपाचा नैवेद्य काढलेला आहे, अक्षित, हळद कुंकू आणि काही फुलं, अगरबत्ती, कापूर आणि धूपबत्ती. आणि आपल्याला खडू पण महत्त्वाचं आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपल्याला खडूचं महत्त्व असते आणि आपलं प्रत्येक पूजा करायच्या आधी आपण विडा ठेवतो. तर आपला हा गणपती म्हणून विडा असणार आहे. तर चला तर आता आपण पूजेची तयारी सुरुवात करू. आणि इकडे आहे दानिश आणि इकडे आहे ओवी.
आता इकडे मी दिवा प्रज्वलित करून आपल्या पूजाला सुरुवात करते आणि दिव्याच्या साक्षीने आपण कोणतीही पूजा करावी असं मला वाटते. इकडे गॅसवर आधी मी रांगोळी काढून घेते. रांगोळीचं महत्त्व म्हणजे स्वस्तिक, स्वस्तिक हे अखंड काढावी. आणि इकडे मी आता आधी गणपती म्हणून विडा ठेवते आहे आणि गणपतीची पूजानंतर आपल्या गॅसची पूजा करते आहे. आधी चूल राहायची तर आधी बाया चुलींची पूजा करायच्या, तर आता इकडे मी गॅसची पूजा करून घेते आहे. बघा, आपल्यामध्ये प्रत्येक गुण, प्रत्येकीमध्ये प्रत्येक अलग गुण असते आणि तो गुण आपल्या आईमधून आपल्याला आलेला असते. आणि या दिवशी माझी मम्मी पूजा करायची आणि तेच मला आठवते. आणि ते मी इकडे आल्यानंतर आधी पूजा करत नव्हती, पण जेव्हा सासऱ्यांनी आम्हाला म्हणजेच अलग करून काढून दिलं तर तेव्हा मी म्हटलं नाही, जशी आपली आई चालीरीती चालवत आहे त्याचप्रमाणे आपण समोर चालावं. आणि म्हणून तिकडे मी ही पूजा तेव्हापासून करायला लागली. आधी मी पूजा करत नाही, जशी म्हणजे प्रत्येक घरची पद्धत असते त्याचप्रमाणे मी पद्धत करत होती, पण आता मी ही मम्मीची पद्धत चालवते आहे. आधी मी लग्न करून आली तेव्हा घरी अन्नपूर्णा माताची मूर्त नव्हती. जेव्हा पहिल्या यात्रेमध्ये मूर्त, पहिली यात्रा होती इकडे गडावर, तेव्हा मी आपली अन्नपूर्णा माताची मी मूर्त घरी आणली होती. तर मला अजूनही चांगलं आठवते आहे. आणि ज्याप्रमाणे आपण महालक्ष्मीची मूर्त आपल्या देवघरामध्ये ठेवणं खूप महत्त्वाचे मानतो, त्याच पद्धतीमध्ये आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे, मला तर असं वाटते. तर चला आता मी स्वयंपाकाला सुरुवात करून घेते. आधी इथे मी कणकीमध्ये मीठ आणि दही टाकून कणिक भिजवून घेतली साटोळ्यासाठी. आणि इकडे साटोळ्यासाठी करायसाठी आपल्याला ठेवलेला आहे मी पाक. आणि इकडे साटोळ्या लाटून घेतल्या, कारण व्हिडिओ केलेला नाही, कारण खूप वेळ झालेला आहे, त्यामुळे इकडे मी व्हिडिओ खूप कमी केला. आणि इकडे पाक आपल्याला बोलता बोलता झालेला आहे. पाक बघा, मी एकदम स्लोमध्ये दाखवते आहे. पाक जेव्हा शेवटचा थेंब जेव्हा तार स्वतःकडे ओढतो ना, तर तेव्हा समजायचं की आपला साटोळ्याचा पाक झालेला आहे, बघून घ्या. तर आता इकडे मी साटोळ्या तळून घेते आहे आणि तळल्यानंतर मी साटोळ्या पाकामध्ये टाकते, गरम गरमच टाकते आणि थोड्या थोड्या जशा झाल्या तस तशा मी पाकामध्ये टाकते आणि त्या पाकातल्या काढून ठेवते आणि पुन्हा अजून दुसऱ्या झालेल्या मी त्या पाकामध्ये ठेवते. आणि इकडे पाकामध्ये टाकलेलं आहे मी कलर, कारण कोणी टाकते नाही टाकत आपल्या आवडीनुसार, पण मला आवडते थोड्या येलोइश कलरच्या, म्हणून इकडे मी जो लाडवाचा कलर आहे तो मी पाकात टाकलेला आहे. खरंच नरम छान आपल्या झालेल्या आहे साटोळ्या.
इकडे माझं आता कढी झालेली आहे, तर आत्ताच फोडणी दिली आणि इकडे आता भात. तर इकडे आता मला करायचं आहे ढेमसाची भाजी, म्हणजे सगळे ढेमसं हे बघा यामध्ये गेलं होतं पाणी आणि हे सगळं असं गोल कापून घ्यायचं आणि यामधल्या ज्या बिया राहते त्या पूर्ण निघते. हे बघा याच्यामध्ये पाणी भरलं म्हणजे तुम्हाला कळेलच की पूर्ण हे किती खाली झालेलं आहे. तर हे छोटे छोटे छान ढेमसं होते म्हणून मी आज भाजी करायसाठी म्हणून आणले. आणि आता याचा मला करायचा आहे मसाला. सो आता इकडे मी काढत आहे अलग राहावे. तर आता इकडे घेत आहे मी हा एक धने पावडर. तुम्हाला असं वाटेल की धने पावडर लाल कसा का, कारण आधी तिखट काढलेलं असेल आणि नंतर धने पावडर काढला म्हणून तो लाल झालेला आहे. आणि थोडं मीठ, हळद, तिखट थोडा आपला मसाला, काळा मसाला, थोडा गरम मसाला आणि मेन म्हणजे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे ते आपलं खोबर किस. आणि हा 2 चमचे 3 चमचे जेवढे आपले ढेमसं आहे तेवढे पाहून तुम्ही खोबर किस घेऊ शकता. आणि आता हे जे सगळा कोरडा मसाला आहे तर हा मसाला आपल्याला भिजवायचा आहे तेलाने. यामध्ये मी थोडं अद्रक लसूण विसरली होती, तर आता इकडे अद्रक लसूण पण टाकत आहे. आणि हा आपला इथे आता मसाला रेडी आहे. तर आता आपण भरले ढेमसाची भाजी करणार आहेत. तर हे ढेमसं आहे, आता मी सगळे हे ढेमसं असे उलटे करून ठेवले होते. तर आता आपल्याला या ढेमसामध्ये हे भरून घ्यायचं आहे मसाला. त्यामध्ये आता थोडं असं भरणार आहे.
मी भाजीमध्ये आता 2 बुटले तेल टाकून घेते आहे आणि इकडे मी आता भाजी करत आहे. ते इकडे सगळे आपल्या ढेमसाचे ढेमसं भरून अलग करून ठेवले आहे. इकडे जिरं, मोहरी, गोडलिंबाचा पाला, अद्रक लसूण टाकून इकडे आधी टमाटर टाकते आहे मी, कारण टमाटर टाकल्यानंतर तिखट मीठ टाकलं तर आपलं तिखट मीठ जळत नाही म्हणून. तर इकडे तिखट मीठ टाकल्यानंतर आधी मी छान कलसू देते आणि मसाला शिजू देते.
आणि आता भजे झाले, आता इकडे काढून घेते. आणि इकडे आता आपली भाजी बघा, मी पाणी थोडंसंही पाणी नाही टाकलं, जे वाफेचं पाणी होतं त्याच वाफेमध्ये भाजी शिजली. आणि आपल्या ढेमसाच्या हालतीवरून आपण समजू शकतो की आपली भाजी शिजलीवरून बघा एकदम नरम असे पडले आहे. आणि आता आपल्याला फक्त थोडंसं म्हणजे आता आपल्याला जेवढा रसा पाहिजे आहे. आता इकडे भाजी झालेली आहे, आपली झालेली आहे छान अशी काळ्या मसाल्याच्या तर्रीची भाजी. आणि हे बघा याच्यामध्ये छान असा मसाला आहे आणि मसाला निघते, निघत नाही असं नाही, पण निघाल्यानंतर पण तो आपल्या भाजीमध्ये राहते आणि खरंच खूप छान भाजी लागते. हे एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि फक्त 2 बुटल्या तेलामध्ये एवढी तर्री आलेली. जेव्हा टमाटर टाकल्यानंतर आपण तिखट मीठ शिजवतो तर ते जर मसाला आपण चांगला शिजू दिला ना तर आपोआप भाजीला तेल सुटते आणि भाजी झाल्यानंतर ते वरसुद्धा येते. तर इकडे आता माझा फुल स्वयंपाक झालेला आहे, फक्त आता रस बाकी आहे. आणि इकडे मी नैवेद्य काढून घेतलेले आहे गाईला, चुलीला, देवाऱ्यामध्ये आणि तुळशीला.
तर आमचा दिवस आजचा खूप छान गेला आणि स्वयंपाक पूर्ण झाला, पोळ्या आणि रस राहिला होता पण केल्यानंतर आणि लगेच राव पण आले आणि आल्यानंतर आम्ही चाय घेतला आणि ते आता तिकडे मंदिराकडे गेले, फ्रेंड्स लोक ते फिरायसाठी. आज चक्की बंदच असते, म्हणजे दळण कुणी सहसा आणत नाही. आणि आज पूजेचं तुम्ही म्हणाल तर पूजेचा व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे. आणि पत्राळ टाकते, घरी माठ आणते आणि माठातलं पाणी पत्राडीवर वाढते. तर आणि आमच्या घरी 4 पत्राळ टाकते. तर बाबाची आई आणि बाबा आणि एक माझी सासूबाई आणि रावांचा सर्वात मोठा भाऊ, तर असे चौघांचे पत्राळ टाकतात आमच्या घरी. पत्राळ असते जे मेन पूजा, तर त्याचा व्हिडिओ मी काही केलेला नाही आहे, कारण मला असं नाही वाटत की कोणी आपल्यावर काही सबूत नसताना काही लक्षात न घेता अर्काचा तर्कावर तर्क लावून माझ्यावर कोणी काही चोरीचे आरोप लावेल हे मला तर पटणार नाही. तर या कारणाने मी काही कुठे गेली नाही आणि व्हिडिओ काही केलेला नाही आहे. तर तुम्हाला असं वाटेल की मी पूजा का नाही केली, तर मी पूजा करत नाही, कारण मला फक्त आईला जीव घालायचं असते, कारण रावांना फक्त आईला जीव घालायचं असते आणि आई म्हणजे सवाशीण आहे आणि सवाशीणला नवम्याच्या दिवशीच जीव घातला जाते आणि तिजला आणि अकरपकाला जेव्हा जोड जाते तेव्हा जोडीने जीव घातले. तर आईला फक्त नवम्याच्या दिवशी महत्त्व आहे, म्हणून आम्ही नवम्याला आईची पत्राळ टाकते आणि तिजला आणि अकरपकाला आम्ही पत्राळ काही टाकत नाही. मला तर असं वाटतं ना, आपण सासू सासरे राहू, आईवडील राहू की कोणीही राहो, आपण जर ते त्यांचा आत्मा बोलत आहे, त्यांचा आत्मा काही मागत आहे, तेव्हा जर आपण त्यांना काही दिलं नाही आणि नंतर मेल्यानंतर आपण त्यांना खूप काही पत्रावळीवर नाना रंगाचे पदार्थ आपण वाढतो, त्याला काही मग तेवढं महत्त्व नाही आहे. पण सगळ्याकडे जे चालीरीती आहे त्याप्रमाणे आपण चालत आहोत आणि आपल्याला चालावंच लागते. चला तर याच नोटवर आपला ब्लॉग थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thanks to for watching my video. Bye.